केंद्र व राज्य लोकसेवा आयोगाच्या पूर्व व मुख्य परीक्षा तसेच नेट-सेट आणि पदवी व पदव्युत्तर परीक्षा यासाठी उपयुक्त असा संदर्भ. मध्ययुगीन भारताचा इतिहास इसवी सन सातशे पन्नासपासून सतराशे एकसष्टपर्यंतच्या कालखंडाचा परीक्षाभिमुख परामर्श. प्राध्यापक र ना गायधनी लिखित केसागरीय संदर्भ. मुख्य परीक्षांमधील कला व संस्कृती या घटकांच्या तयारीसाठी देखील उपयुक्त. सन सातशे पन्नासपासून सन सतराशे एकसष्ट या हजारहून अधिक वर्षांच्या इतिहासाचा विस्तृत लेखाजोखा. दिल्ली सल्तनत, मुघलशाही, मराठेशाही यांच्या उत्तम तयारीसाठी अवश्य वाचा. हा उत्तम संदर्भ आजच खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.